मी दैवत कायल सर. गेली 3 वर्षापूर्वी 3 मे 2022ला माझा विशेष अपघात झाला होता, पण छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा मानून त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे बघून मी आज श्री सर्वलिंग भोजलिंग यांना वंदन करून श्री छत्रपती शिवाजी महाराजाचा रायगडकिल्ला तब्बल पायरी चालत आलोय. कोणी म्हणत नव्हतं की हा माणूस जगल, परंतु सगळ्यांना मला एक सांगायचं आहे की इतिहास हा विषय अजरामर आहे आणि इतिहास शिकवणारा शिक्षक हा बी अजरामर आहे. मी कशालाही न भीता त्या मुलांच्या चेहऱ्याकडे बघून जिद्दीनं प्रेरणेनं हा रायगडकिल्ला आज लोहा पाया चढून वर आलोय. आणि एक सांगायचं आहे लोकांना की इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडवू शकत नाहीत, पण जी लोक इतिहासाला स्मरण काय करतात ती लोक इतिहास घडवतात. आणि आज मी खरंच इतिहास शिक्षक आहे याचा मला अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 शिवाजी, जय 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 जय. नमस्कार.